नमस्कार, Viya Marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपली जीभ, आपल्या जिभेचा जो रंग आहे तो आपल्याला कोणते आजार भविष्यामध्ये होणार आहेत किंवा आपल्याला सध्याच्या स्थितीमध्ये कोणते आजार आहेत याविषयी माहिती देत असते, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं फ्री असतं. सबस्क्राईब केल्यानंतर असाच नाविन्यपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळेल. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे जो मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंच की जी जीभ आहे आपली, या जिभेचा रंग जर बदलला तर आपल्याला कुठल्या प्रकारचे आजार होतात, कुठल्या प्रकारचे आजार होऊ शकतात याविषयी ती संकेत देत असते. बघा, जेव्हा आपण आजारी पडतो, डॉक्टरांकडे जातो, तेव्हा डॉक्टर आपल्याला जीभ दाखवायला सांगतात आणि एकदा की त्यांनी जीभ बघितली तर त्यांना लगेच समजतं की आपल्याला कुठल्या प्रकारचा आजार झालेला आहे. तेच आपण घरी सुद्धा चेक करू शकतो. फक्त आपल्याला करायचं एवढं आहे की आरशासमोर उभं राहून आपली जी जीभ आहे तिचं निरीक्षण करायचं आहे. तिचा बदललेला रंग आपल्याला कोणत्या आजाराचे संकेत देतो याविषयी आपल्याला घरच्या घरी समजलेला आहे. समजा मित्रांनो, तुमची जी जीभ आहे ती जर थोडीशी काळसर दिसत असेल तुम्हाला तर समजून घ्यायचं की भविष्यात तुम्हाला कॅन्सरचा धोका सर्वात जास्त आहे. कारण जीभ जेव्हा काळसर दिसत असते मित्रांनो, त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये कॅन्सरसाठी जे वातावरण असतं ते तयार होत असतं आणि त्याचा सर्वात आधी जो परिणाम आहे तो जिभेवर होत असतो. म्हणून आपली जीभ ही काळसर दिसत असते. जर तुमची जीभ काळसर दिसायला लागली तर तुम्ही त्वरित वैद्यकीय सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर ही होती पहिली गोष्ट मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे, जर आपल्या जिभेचा रंग एकदम पिवळा दिसत असेल, पिवळसर जीभ दिसत असेल तर आपण समजून घ्यायचं आपल्याला पित्ताचा त्रास झालेला आहे. आपल्या शरीरामध्ये पित्ताचं प्रमाण जास्त झालेलं आहे म्हणून आपल्या जिभेचा रंग पिवळा झालेला आहे. तर पित्त कमी करण्यासाठी लवकरात लवकर ट्रीटमेंट घेणं देखील आपल्याला आवश्यक आहे. ही होती दुसरी दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपली जीभ कधी कधी पांढरट दिसते, तिच्यावर असा पांढरा थर आलेला दिसतो, तेव्हा समजून घ्यायचं आपली जी अन्ननलिका आहे तिच्यामध्ये संसर्ग झालेला आहे. याचं लक्षण आहे, जर तुमची जीभ पांढरी दिसत असेल, तिच्यावर पांढरा थर आलेला असेल तर समजून घ्यायचं आपले जी जेवतो आपण, जी आपली अन्ननलिका आहे तिच्यामध्ये संसर्ग झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, आपली जीभ जर तपकिरी दिसत असेल, करड्या रंगाची दिसत असेल तर समजून घ्यायचं आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता झालेली आहे. जेव्हा आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असते त्यावेळेस आपल्या जिभेचा रंग हा तपकिरी दिसत असतो.
म्हणजे तुमच्या जिभेचा रंग जर तपकिरी झाला असेल तर समजून घ्यायचं की आपल्याला शरीरामध्ये आपल्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे आणि त्यासाठी योग्य ट्रीटमेंट घेणं आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आपली जीभ जर निळसर दिसत असेल, असं एकदम फिकट निळसर रंग जर दिसत असेल तर समजून घ्यायचं आपल्या फुफ्फुसे जे आहेत त्यामध्ये संसर्ग झालेला आहे, आपल्या फुफ्फुसांमध्ये संसर्ग झालेला आहे. यासाठी देखील लवकरात लवकर ट्रीटमेंट घेत. जर आपल्याला आपली जीभ सुजलेली वाटत असेल, अशी जाडजाड वाटत असेल तर समजून घ्यायचं आपल्या शरीरामध्ये जे बॉडीला लागणारे विटॅमिन्स आहेत त्यांची कमतरता आपल्या बॉडीमध्ये झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जीभ आपल्याला विविध प्रकारच्या आजारांचं संकेत देत असते. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.